I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit.
कसं आहे माहिती आहे का, सोशल मीडियाचा जमाना आहे आणि सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्यासाठी कोण कधी काय करेल हे सुद्धा सांगता येत नाही. मग तुम्ही आम्ही सोशल मीडिया वापरत असताना अशा पद्धतीचे काही व्हिडिओ आपल्यासमोर येतात आणि त्यामध्ये दिसतंय की एक वयस्कर व्यक्ती एका तरुणीबरोबर कशा पद्धतीनं रोमांस करतोय, त्या ठिकाणी व्हिडिओ काढतोय. आता या दोघांमध्ये नेमकं काय चाललंय हे त्या व्हिडिओमधून समजतंय. पण मात्र आधीच राज्यामध्ये तरुणांना, युवकांना त्यांचे लग्नाचे वय होत चालले आहे, तरीसुद्धा त्यांना लग्नासाठी मुली मिळत नाही आहेत. मुलाकडचे म्हणतायत की मुलीकडचे भाव खात आहेत, मुलींच्या अपेक्षासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत, म्हणून त्यांना लग्नासाठी मुली मिळत नाही आहेत. पण मात्र दुसरीकडं कशा पद्धतीनं याच मुली, याच तरुण्या सोशल मीडियावर येऊन करत आहेत हे सुद्धा आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. पण मात्र हे सगळं सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्यासाठी आहे, सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी आहे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. कारण की एकदा सोशल मीडियावर व्हायरल झालं तर मग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्ह्यूज येतात, लोकं पाहतात, मग त्याची ओळख रील स्टार म्हणून होते, लोकं त्याच्यासोबत फोटो काढतात आणि काही प्रमाणात पैसेसुद्धा मिळतात. म्हणून हे सगळे कुटाणे करताना किंवा हे सगळे कुटाणे त्याच्यासाठी चालू आहेत का, अशा पद्धतीनं फेमस होण्याचे मार्ग आता लोकांनी निवडले आहेत का, असा देखील प्रश्न आपला या ठिकाणी पडतो. पण मात्र आता ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि हेच व्हायरल होण्यासाठी नको ते उद्योग अनेक जण करतायत. काही वर्षांपूर्वी हेच व्हिडिओ अशाच पद्धतीच्या जाहिराती किंवा पिक्चर टी व्हीवर लागले तर अनेक जण टी व्ही बंद करत होते, नाहीतर मग चॅनलसुद्धा बदलत होते. परिवारासह अशा ॲड किंवा पिक्चरसुद्धा पाहणं कठीण झालेलं होतं. पण मात्र आता हातामध्ये मोबाईल आल्यामुळं नको नको तशा गोष्टी लोक सोशल मीडियावर टाकू लागलेत आणि किती जरी न पाहण्याचा प्रयत्न केला तरी एकामागं एक त्याच पद्धतीनं व्हिडिओ येत आहेत. आता हे सगळं सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्यासाठी आहे का आणखी कशासाठी आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.